नमस्कार, मी प्राजक्ता माळी आणि आत्ता मी आले आहे श्री क्षेत्र तुळजापूर येथे. तुळजाभवानी आमचं कुलदैवत आहे, त्यामुळे जेव्हा जेव्हा शक्य होतं तेव्हा संपूर्ण कुटुंबियांसोबत मी तुळजापूरला येतेच आई भवानीचं दर्शन घेण्याकरता. आणि नेहमीच मला मंदिर व्यवस्थापन, इथले पुजारी यांचं खूप सहकार्य होतं. आज तर स्पेशली मी म्हणेन की अगदी त्यांनी इतकं छान दर्शन घडवलं मला आणि इतक्या कमी वेळामध्ये. चैत्र पौर्णिमा चालू आहे त्यामुळे खूप गर्दी आहे, पण मला असं अजिबात जाणवलं नाही की गर्दीमुळे काही त्यांचं व्यवस्थापन हललंय, उलट आणखी चोख व्यवस्था आहे असं वाटलं. तर त्यांचं खूप खूप कौतुक आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे क्षेत्र असंच त्याचं पावित्र्य रा-, राखून ठेवा आणि सगळ्या भाविकांना उत्तम सहकार्य करत राहा असं मी त्यांना म्हणेन. खूप धन्यवाद.